तर हॅलो गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? सर्व चांगले असेल. तर काय आता बघ किती वाजलेत, दहा वाजलेत. आणि या दहा नाही नऊ पन्नास झालेत. आणि आता मी तो कबुतरांना खायला टाकायला, तर चला काही जाऊया. तर गाईस आता मी वरती आलेलो आहे आणि गाईस कबूतर बघा मस्त आहे ते. तर तिथे कोपऱ्यात बसलेली आता बघा कशी आहेत. गाईस त्यांना खायला पण टाकलं वाटतं पप्पानी. गाईस आता जरा ना उन्हात सोडतो मी. हा मस्त आहे. आता जरा उन्हात सोडतो. आ आ आ आ आ. तर गाईस बघा एक आले, दुसरा पण आला. तर गाईस आता मला झालं शा शाळेत जायचा टाईम. तर यांना आता आतमध्ये ढकललो मी. तर गाईस आता यांना आता मी ढकलले जरा जरा सर बाहेर काढलेली. तर काही आपण संध्याकाळची यांना परत सोडू. तर गाईस आता झाला माझ्या शाळेत जायचा टाईम. तर गाईस भेटतो शाळेतून आल्यावर, बाय. तर गाईस आता मी शाळेतून आलो आहे गाईस आणि आता जस्ट आलो आणि कप कपडे बदलले आणि वरती आलो आणि गेट खोललं आहे बघा. गेट खोललं आणि हे आणले चणे आणले दाचे. आणि आता यांना मी बाहेर काढतो, तर बघूयात बाहेर येतात की नाही. तर गाईस कबुतरांना बाहेर काढलेले दाखवतो तुम्हाला. तर गाईस बघा कसे बाहेर काढलेत. आणि आता मी त्यांना परत टाकतो जरा. तर गाईस जरा इकडून जे तिकडून झाले ना जरा त्यांना आपलं घर ओळखता येईल. तर आता इथे टाकतो आणि आता तिकडे टाकतो पुढे. तर गाईस यांना खायला टाकतो आणि मग भेटतो गाईस. तर गाईस कबुतरांना आतमध्ये टाकले मी दाखवतो. बा गाईस दोघे येऊन गेलेत आणि आता गेट लावतो मी.
आता जातो गाईस, कबुतरांना खायला बी टाकले. आता खाती जातो, चहा पितो. तर चला काही जावे. तर गाईस आता कबुतरांना खायला टाकून मी वरती आलेलो आहे. आणि गाईस बघा, इथं भावाची कोपी गेलती त्या दारात होतो म्हणून त्याला चहा चहा जमन आहे, तर त्याने कोपी गेलती. आता येऊन मी चहा घेतो, मस्त गुड्डे आणि चहा मजा. तर काही भेटतो चहा पिल्यावर. तर काही आता माझा चहा पिऊन झालेलं आहे. आणि बघा काही इथे भाऊ चहा पितो. चहा पिलेला पुसला नाही, पप्पा बोलत. तर आता इथं भाऊ चहा पितो, त्याला बरा नाही करेल जरा ताप आले. काही आता आता गोट्या फक्त बैल घेऊन. तर तर त्याला काही जाऊयात बैल बघायला. तर काय आता गेलो बैलाला बघायला. बघा त्याला पाणी दिले पियाला, मस्त पाणी पिते तो. ना तो एक तिकडे आहे, तो तर काही घरा पाणी पीस नाही. याला आता पाणी देतो. काही बा फुल बा बालदी आणली, अख्खी रिकामी गेली. बघ भाऊ हात लावून देतो का. ये पुष्पा बाबा मान हे करते जरा जरा दिला गेले हात लावून. पी किती बेदा जोरात तर बघ मारले बघ. ये ये चप चप. तर आता काय बालदी उचलतो. लाल आलो तू. तर काही साते बालदी साईडला करतो. आता बालदी तिकडे करले, आता जातो डायरेक्ट ठेवतो. तर काही आता बैलाला पाणी पाहतून आल्या, जरा गरम बसता पंख्याने. तर गाईस ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर गाईस ही व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली नक्कीच गाईस सांगा कमेंटमध्ये. तर गाईस भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.